महाराष्ट्रातला इतर मागासवर्ग म्हणजेच साडेतीनशे पेक्षा जास्त जाती असणारा समाजगट अर्थात ओबीसी, प्रामुख्याने बलुतेदारांचा असलेला हा समाज. मराठा समाजाला कुणबीतून आरक्षणाच्या मागणीने पुन्हा एकदा ओबीसींच्या विषयाला वाचा फुटली. सध्याची ओबीसी आरक्षणाची स्थिती काय आहे, ओबीसींवर अन्याय होतोय का, याचेच सविस्तर विश्लेषण आपण या व्हिडिओत करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. महाराष्ट्रातला जातीनुसार सर्वात जास्त लोकसंख्या असलेला समाजगट अर्थात जात समूह हा मराठा आहे. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या आकडेवारीनुसार तो लोकसंख्येच्या अठ्ठावीस टक्के आहे. मराठा समाजाकडे सध्या आरक्षण घेण्यासाठीचे तीन पर्याय आहेत, त्याचा लाभही त्यांना मिळत आहे. पहिला आहे ई डब्ल्यू एस दहा टक्के, दुसरा एस सी बी सी दहा टक्के आणि तिसरा ओबीसी म्हणजेच कुणबीच्या माध्यमातून सत्तावीस टक्के. यामध्ये ई डब्ल्यू एसमध्ये सर्व आर्थिकदृष्ट्या मागास गट येतात, परंतु यातला ऐंशी टक्के लाभ घेणारा महाराष्ट्रात तरी मराठा समाजाचा आहे. दुसरा येतो एस सी बी सी, हे दहा टक्के आरक्षण फक्त मराठा समाजासाठीच आहे आणि आता चाललेला कुणबीच्या नावाखाली ओबीसीतला सत्तावीस टक्के आरक्षणाचा फायदा घेण्यासाठीचा प्रयत्न, यामध्ये साडेतीनशे पेक्षा जास्त जातींचा समावेश होतो, म्हणजे अठ्ठावीस टक्के लोकसंख्येकडे इतके पर्याय आहेत जिच्याकडे सामाजिक मागासलेपणाचे कोणतेही आधार नाही. परंतु ओबीसीमध्ये जिथे साडेतीनशे पेक्षा जास्त जाती येतात त्यांची लोकसंख्या ही पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आहे असं म्हटलं जातं, त्यासाठीचं आरक्षण आहे सत्तावीस टक्के. जर मराठा समाज हा ओबीसीमध्ये आला तर महाराष्ट्रातील ओबीसीची लोकसंख्या होईल जवळपास सत्तर टक्के. याचा अर्थ काय, तर ओपन आणि ओबीसी यांचं मेरिट एकच लागणार. एक प्रकारे हे मराठ्यांना ओबीसीत घालणे नसून ओबीसींना ओपनमध्ये घेऊन गेल्यासारखे आहे. ही तुलना तरी ओबीसी आणि मराठा समाज याच्यातली होती. ओबीसी समाजाच्या लोकसंख्या आणि आरक्षण याची तुलना एस सी आणि एस टीशी केली तर तिथेही मोठी तफावत दिसते. पन्नास टक्क्याहून जास्त असलेल्या ओबीसींना मिळते सत्तावीस टक्के आरक्षण, अकरा टक्के असणाऱ्या एस सी समाजाला मिळते तेरा टक्के आरक्षण आणि नऊ टक्के असणाऱ्या एस टी समाजाला मिळते सात टक्के आरक्षण. ओबीसींसाठी ही लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षणात मिळणारी संधी मोठी खदखद सुरू करणारी आहे. विशेष म्हणजे एस सी आणि एस टी समाजाला संविधानासोबत आरक्षण मिळालं, पण ओबीसीला मिळालेलं आरक्षण हे फक्त तीस वर्षांपूर्वीच आहे. त्यामध्येही क्रिमिलेयरची अट आणि दिवसेंदिवस वाढलेले वाटेकरी हा मोठा चिंतेचा विषय आहे. त्यामुळेच मागील चार वर्षात एम पी सी पूर्वचे कट ऑफ ओबीसी आणि ओपनचे सारखेच लागले होते. मुख्यमधला फरकही खूप मोठा नाही. जसं जसा मराठा समाज विविध आरक्षणाचा फायदा घेत जाईल तस तसा ओबीसी आणि ओपनमधला फरक आणखी कमी होत जाईल. नुकताच सेट परीक्षांचा निकाल लागला, त्यामध्ये ओबीसीपेक्षा एस सी बी सीचा कट ऑफ कमी लागला. मराठा आरक्षणातील सुनावणीत सुप्रीम कोर्टातल्या एका मोठ्या न्यायमूर्तींनी केलेलं विधान आहे, ज्यांच्यापासून आरक्षण पाहिजे तेच आरक्षणात घेणे म्हणजे आरक्षण संपवणे. जातीसाठी माती खावी आणि गावासाठी गाढव खावं ही म्हण ग्रामीण भागात चांगलीच फेमस आहे. त्याचाच प्रत्यय जेव्हा जेव्हा आरक्षणाची चर्चा सुरू होते त्यावेळेस आपल्याला दिसून येतो आणि प्रत्येकजण आपल्या जातीची रीग ओढत राहतोय. कुणबी दाखवून मराठा समाज एकदा ओबीसीत आला तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसींचं प्रतिनिधित्व धोक्यात येणार हे नक्की आहे. ताही ग्रामपंचायत निवडणुका, महानगरपालिका निवडणुका यामध्ये कुणबीच्या दाखल्याने ओबीसी आरक्षणाचा मोठा फायदा घेतला जातो. त्यामुळेच मराठ्यांचं ओबीसीत येणं हे ओबीसींचं ओपनमध्ये जाणं आहे असं म्हटलं जातं. परंतु अजूनही अनेक छोट्या छोट्या गटात विभागलेला या समाजाला एकत्र येण्यासाठी ना कोणता पक्ष आहे ना कोणता मोठा नेता. मंडल यात्रा काढणारे पवार असो नाहीतर ओबीसी आमचा कोर वोटर म्हणणारे फडणवीस असो, ओबीसीचा नेता होण्याचा प्रयत्न केला की मराठ्यांच्या मोठ्या रोषाचा सामना त्यांना सध्या करावा लागतोय. तसा मराठा समाज विदर्भ, खानदेश आणि कोकणात आधीच मोठ्या प्रमाणात कुणबीच्या नावाखाली ओबीसीत गेलेला आहे. आता हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेटने मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातही कुणबी होऊन ओबीसीत येईल, मग राहिलं काय असं विधानही जरांगे पाटलांनी नुकतंच केलं. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, ओबीसींची गळचेपी होते का? येणारा काळ हा महाराष्ट्रातला मराठा ओबीसीचा संघर्ष दाखवणार आहे का? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि अशाच राजकीय आणि सामाजिक विश्लेषणासाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.